का काय अडचण नाही.
पप्पा.
करंट करंट सॉरी प्रीतम
पलीकडे लय रागवला.
आ प्रीतम
हेडफोन आहे का बघ तुझ्या कानात.
दिदे मी बघतो त्याच्या कानात हेडफोन आहे का नाही.
तांबे आणायचं ना बाई भरून.
प्रीतम कानात हेडफोन आहे का? चल चहा प्यायला.
हाका मारून हाका मारून चहा प्यायला सुद्धा बळच बोलावं लागतं ह्यांना.
तो बागादारला दिसला ना तुला? बागादार मग कमन आला नाहीस का? मी हाकच मारा म्हणून मानाय.
वाटलं करायला लागलं तुम्ही.
हो तोडायचं लागलात लय आम्ही कामदार तू बी.
आणि लेकरू मागून पुढे गेले मी ते कामदारवाले, तूच बसली तिथं माग.
गुडघे दुखायले हो मानक म्हातार जीव झाला आता. आता हे नवतर नाही तर बायका करून देते ह्यांना, एक एक नाही दोन दोन बायका करून देते, एक पळून आणा एक बायको करून देते रे.
एक भेटाना तर तू दोन दोन ला म्हणायची. एक भेटली का टाइम?
हो बागादार मामा धन्यवाद बरं, आज लय मोठा चहा आणलाय वाटते.
आज लय मोठा आणलाय.
नाही आला.
वर जड लागते उगं.
आधी उघड द्या
बघा रात्रीचा माझ्या बर्थडे परवडला का नाही?
कॅटलीच किलो घ्यायची.
<laughs>
काय त्याचा बिडे होय तिथे काय त्याचा बुडे परवडला.
दोन नाही लय लय मोठे आहे तर घरी
काल इथं आले की 1000 रुपये गेले खायला, पुन्हा घरी आज गेले काय बैलाने काल भाकरी खाल्ल्या, दिवसभर उपासाला उपाशी.
<laughs>
त्याच्या तुझ्या बड्याच्या दिवशी आम्ही उपाशी राहिलो. अरे आणलाय की लय मोठा
टाका.
जाऊ दे, बर्थडेच्या दिवशी कम उपाशी ठेव, रात्री बिर्याणी खायची होती म्हणून ठेवतो उपाशी. पण काय,
गिरणी म्हणजे बैलाला कसं म्हणा तुला
काय कुणाला पाणी पाहिजे का सांगा, मी तांब्यात खाणार.
पण बिर्याणी लई टाईट झाली ती आपली, लईच खाल्ली ना मी.
केली कोणी येडे.
<laughs>
काय तर म्हणजे अशी काय.
मॅच केली मॅच केली
हम्म.
नव्हती तो नव्हती केली, मला चांगलं माहिती आहे.
मॅच केली मॅच केली
तुझ्या वहिनीची साईट वर जाऊ नको बरं.
वहिनी साडे जाऊ नको म्हणजे मॅच केली मॅच केली विचार नाही हिला.
सांगायला हे करायला क्या.
हम्म. मग करायला त्या होत्या, मग हात कोणाचा लागला तिथं बिर्याणीला?
ए इकडे
आईचा हात लागला बिर्याणी चांगली होत नाही म्हणजे.
अरे करण्यापेक्षा सांगणारच गुन्हा आहे.
अरे बघा करण्यापेक्षा चांगलं म्हणजे तिला एवढं मोठं लेकरं आहे आता लेकरू त्याला येतं एवढं मोठं करायला सांग बरं तू.
अरे बरं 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 ऐक, मला मन मला सांग, मन मन लावून केलं का?
नाही नाही मला सांग तिला येतं का? तुझ्या बापासारखं काम तुला येईन का? त्या बापाने सांगू दे बाई असं करू करू हे करू करू येईन का तुला?
पप्पासारखं नाही, नाही पप्पासारखं येत नाही. काय
हागन ना ते बरोबर
मग पप्पाने शिकवलं ना मला, आता आता समजा येते ना मला आता पप्पासारखं.
मग तसं शिकवायला लागले लेकरू आहे ते, त्याला काय एवढं मोठ्या कुटुंबाचं कवा केलंय तिनं कशाला केलं असं?
अगोदर येत नव्हतं कुणी वहिनी, आता डॉक्टर शिकाय पाहिजे ना.
ए कोयता पडून ना खाली भेटता ते चहा झाला ना बरोबर? अजून तुला तुला कमी झालाय बरोबर
त्या कोयत्याहून सांडन ना वागा.
बर
नाही उलट बरोबर बसतोय.
नीट कोयतं ते बरोबर नाही
पप्पानं मला सांगितलं तर मग मी नाही करायचो.
करावं लागतंय, करायचं नाही करावं लागतंय.
बरं मग ही पात घेऊन जाय पुढं.
ए, तांब्या तांब्या कुठे बरोबर म्हणजे गोळा करू.
ते तांब्या कोणती कोणते?
काय काय म्हणते?
हे जाऊ पात घेऊन. बर.
ते चाललं की फार घेऊन, ते चाललं की घेऊन.
तू लगेच त्या पातीला जाईन.
माग.
जरा असं 2 मिनिटं.
मागं नाही, ओढतो आता फरा फरा. चला, तिच्या हातात देऊ नका, ते बंद करते.
नाही, माझ्याकडून ते आवाजाचं दबतंय, बंद होतंय. घरी दात घासायचे असते तर.
लय ट्रॅक्टर पळत त्या वाटानं.
कोणत्या वाटाणा आला तू?
कुठून आणलं काय काय नाही, माझ्या दिमागात फिरलं.
बरं वाटलं का पण रात्री?
निवांत आलो.
बरं वाटलं का?
कायच निवांत, मला तर लय उशीर वाटायला बा.
अरे मला चक्र
2 तास चालला.
येड, अरे येड हेच व्हायला ना.
आले राय, मला चक्र आले र.
काय
हा.
कुठून पण न्यायले ना बाबा.
4 वाजता,
मला वाटलं इतक्या लांब पण नवीन बघितलाय, आता काहीच खरं नाही.
4:30 वाजता घरून निघलो,
म्हणलं आता काय घेणं नाही, चांगल्या रस्त्याला लागला देतो लांबून.
5-6 वाजता इथं आला.
अरे येड 5-6 आला बोल्या. इकडून येताना सगळ्या वाटाने गाड्या थांबत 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 आपल्याला उजडत 7 वाजता इथे यायला.
इकडून काय ट्रॅक्टर पळत येत, बंग बंग वाजत येत.
येते तिकडून भेटत
हवेला
मग आता
हाय होता,
हायवेला. मग इथून इतकं ना ग बाई.
तेवढं तेवढं
हाय होता का त्यो?
मग डोळे उघडून बघत नाहीत काय होतं म्हणून तुम्ही.
त्या हवेनं आपण पहिलं तिकडं तोडलं का?
ह्याच्यामध्ये पाहून होते इकडे
त्या पडकात तोडलं नाही का ऊस?
पावा नाही तर हेच आहे बिस्किट.
तिथून सरळ पुन्हा इथं आलो.
बघू दे ना बिस्किट.
ते डांबरी तसा सरळ येतोय पुढं.
हा हा,
त्या डांब त्याच्या पलीकडे वळत त्या डांबरीनं असं इथं.
किती आणले होते? काय त्याच्यामध्ये आहेत दोन
पाच त्या धुळीत दोन आहेत.
असलं का
धुळे दोन.
मला सांगू नका म्हणजे बघू मी धरतो आणतो.
कुठून आला तुला कळलं का?
मग खायचं तुला आणि आणणार नाहीस तू.
उठवायला लागला मला, बस गाडी चालवा.
ऐकत
जा आणि जुळीत दे, जा ते मोबाईल घेऊन जा.
मोठा पार्ले होता ना तो एक.
नग आणते हुंडी
तिथून नाहीत का जात वागा?
ती नाही आणत, आणायचं नाही सा
आपण खालचा पड तोडला नाही का तो
आणते आण रे आण रे आण दिदू माय आण दिदू माय आण
नाही आणत. तो यंदा आहे म्हणून आणची नाही ना.
नादाडातला?
आण आण दिदू माय आण.
वाट डांबरी सरळ येते का पुढे?
पुढच्या वर्षी करतो लग्न मी.
त्या डांबरीनं इथं आलो.
ही रस्ता आहे का?
ए, आण दिदू माय पण
जा लवकर आण, जा उठ, आला असं चहा होईन जा.
देव दे ना मग तुला आणून देतो दुसरे.
दे मला ते आणून, हे तुला लगेच देते.
धर असं
दोन्हीतून एकच होणार आहे बाया.
त्या हातातून घेऊन जा ना तसंच.
या की हाता कुठं आहे तोंडे?
पार्ले कुठं आहेत तर दिसतेत का मला जा मोबाईल मध्ये दिसतेत ना, जा अलीकडे जुळत आहेत जा.
कोणते जुळी?
मग तू उठून तर जा, तुला सांगते.
आई दोन बिस्किट.
दोन काय अर्धा देते.
मी पुन्हा देत नसतो मग इकडले चांगले असल्यास. सकाळी पाण्या लपून ठेवले तो.
लावले तुझे दिसायला आहे का ना, आहे का ना?
नग मला आता नग.
आता लय मार खाची ना. उगं बसली मी, अर्धा तुला घे आणि ते एक मला दे.
पटकन वरू का पटकन?
दरवंडे असं.
तुला अर्धा काऊन पण
आता मला खाऊ दे ना राव.
फिर तुमच्या हातात देत ते चहा प्यायला लागलाय, प्यायला लागलाय.
त्याला चहा असन.
चहा आहे की याच्यामध्ये? तर ते माझा आहे.
Then राव थोडा.
थोडा नाही, मी ज्याचा त्याला दिलाय.
आता पटकन वर कायचं ऊन लागत आहे बरं का म्हणे,
मग वाटी बारकी राव दादा,
हा
चटकन दोन मोळ्या बांधून लय ऊन लागले
वाटी बारकी बघ. 19 लाख का फरक है. थोडा थोडा <laughs> दे ना.
मी हात बुडू बुडू काढलाय.
म्हणा हो चालते.
चालतोय का? बस का,
टाक ना दादा, टाक ना, बस बस.
बस का?
एवढ्या चहामध्ये किती रुपये होते ना रे एक एक कप विकला तर?
त्याच्यामध्ये.
थोड्या चहामध्ये
1000 रुपये.
बाबा 1000 रुपये म्हणल्यावर मी तर हे ऊसाचं काम सोडून देऊन तिकडे चहा
बघ की
काय हितकुले गेला सांगतो का 1000 रुपये करा हितकुले.
ऐकीत बसून.
एक कुसा गिलास भरतात कटन 10ला आणि बिस्किट काय
10 नाही 5 रुपयाला असतो,
10 रुपये.
10 रुपयाला हाय आई ते
5 रुपयाला.
ए 10
काम
अरे बाबा आपण कारखान्यावर येताना 10ला नाही 5ला प्यायला.
रुपयाला चहा झाला आता म्हणे, 10ला चहा
10ला येऊन दे.
पेट्रोल पंप म्हणजे तिथं.
आला इथे कारखान्यावर तर आहे बाबा.
10 रुपयाला चहा झालाय माझ्याकडे. एक 10 रुपयाला चहा झालाय. त्याला साखर लागती, पत्ती लागती, पाणी, चूल जाळायची,
सांगायला लागलं ते काय घेणं देणं नाही मला.
हो पाणी लय विकत आणते, पाणी विकतच आणते
साखर पत्ती आणि मेन दूधच राहिलं.
त्यांचं कष्ट, पुन्हा दूध.
ते आहे बा विकत का पाणी विकत आहे,
दूध नाही पाण्याचा चहा करून दाखवा ना दीदी.
दूधही आहे.
दूध
दूध, पत्ती, साखर.
आता लोक ज्याला साखर आहे ते पाण्याचाच चहा करून पिते आहे का नाही? साखर
द्यायचं उकळून.
माझ्याकडे
<laughs>
वाचत
अय लय बोलू नका टुरू टुरू. दूध 60 का 70 रुपये लिटर झाले. साखर 40 होती ते 50 वर गेली या. पुन्हा पत्ती तर
त्याच्यानेच म्हैशी काहीच नाही, त्याच्याने म्हैशी काहीच नाही.
मला आठवतंय साखर 12 रुपये किलो होती, 12 रुपये.
म्हैस शिकल्या बाबा कोणाच्याला लाख रुपये लागतील भाया.
होय मग 12 रुपये किलो साखर होती तेव्हापासून मला आठवतंय.
माया काळात समज आता अजून
अरे वागा आपल्यापाशी असलं की किंमत
ती
अजून जर
नसते.
खाल्लीच बी तू पारले.
मग
अरे पारले दोन तर द्यायचे ना मला.
तू आज दिलास मी नग म्हणलं तरी द्यायला का नाही?
द्या ना पाणी, पाणी द्या ना पप्पा.
मग आता दोन देते
दोन पारले नाही, दोन बिस्किट म्हण.
अर्धा घेतोय ओढून तरी.
अरे पडलाय तो तुटून मी का घेतलाय
पप्पा मला द्या ना पाणी, आता मला जावं लागतं तिकडं.
दे किती आहे दे तिच्याकडं. ते खाय बसले हातावर मारून.
पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये.
पाणी घेऊन येते.
तू घेऊन ये जा. आम्हाला ते थोडं कामाने प्यायचं बिरते.
आम्हाला गार लागायले पुन्हा पेतो आम्ही.
आम्ही सांगते की पाणी
आता चहा प्यावा लागतोय पॅटर्न वेगळा.
हो पॅटर्न.
म्हणलं बाहेर सव सव कुणाची लागली?
अरे ही लय चहा पिती ना,
वेगळं.
मी रोज म्हणते चहा सोडीन, रोज सोडून सोडून म्हणते. लय मोठा चहा येतो ना, असला चव लागत चहाला.
भया तांब्यानं पितो नाही तर काय कॅटलीन.
प्यायला की सोडी बरं का, प्यायला की सोडती, आला की धरती, लगेच पिती असले. अरे मनावर असा काबू ठेवावा लागतो, काबू असला दगड ठेवायचा मनावर.
तुम्ही तंबाखू सोडायची, मी चहा सोडायची.
अरे अरे अरे
कोणी माझी तंबाखू सुटत नाही.
तुम्ही
बाकी काय बी सांग, भाकर सुद्धा 2 दिवस खायची सांग.
मला बी भाकर 2 दिवस खाऊ देऊ नका, मी चहा पिते. हा आता का बोलती बंद झाली? हा लकडी शिवाय मकडी वळत नाही.
अरे काय सांगावं तुला.
मकडी म्हणजे लोखंड असते आणि लकडी म्हणजे बायको असती. मकडी म्हणजे नवरा असतोय. हे लोखंड आणि हे लाकूड असतंय. नवऱ्याला कसं वाकडं करायचं ते फक्त बायकोलाच माहिती असतंय.
सौदागर
उगा नवरा गप बसतोय म्हणून नाही,
गाणं आहे बाबा.
सौदागर
बायकोला असं वाकून आकडा करून सोल लावून वडायला करीत असतो मग बोडका बांधायला गाडीला आकडा असा करून बायकोला.
दिल्लेले. काय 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 काय
बाईकचा.
हम्म हम्म
कसं काय आकडा करता तुम्ही? तंबाखू सोडा ना, आपल्या तंबाखूचा विषय आहे. आकडा आणि माकडाची काय गरज आहे?
लागली सांगायला.
तंबाखू सोडायचा टाइम आला की कसं बघू लागली सांगायला.
अरे तंबाखू नाही सोडित मी.
तुम्हाला चहाची तलप आहे, तंबाखूची तलप आहे.
चहा सोडू का सांग?
हा सोडा
चहा चल आपण दोघांना संगत चहा सोडायचा.
नाही मग.
तंबाखू.
पेलीस रे बाबा.
माझ्या दोन तलपी नाहीत, माझी एकच आहे फक्त चहाची. तुमच्या चार तलप आहेत, चारातून एक सोडली तरी त्यातली चारातली तलप फक्त मी एक निवडणार.
अरे कामासाठी लागत तांबाखू.
तुम्ही तंबाखू सोडायची, मी चहा सोडायची.
तांबाखू सोडून काय बी सांग. हा सांग.
मग मी काय सोडू? तुम्हाला चार तलपी द्या.
4 फुट आहेत.
चिकन मटणाची एक,
अरे मटण जाऊ दे,
<laughs> मटण जाऊ दे.
मटण कोण खात नाही होय.
पुन्हा दुसरी चहाची, पुन्हा
दुसरी काय?
हे पाणी दे ना थोडं.
आज चहा सोडून देतो ना.
तंबाखूची, पुन्हा कामाची तलप.
मटण काय तू खात नाहीस काय? लागली सांगायला.
हम्म.
खात नाहीस तू?
मी मटण सोडून देते. हं,
मी सोडून देतो. हा दोघांची पहिलेच आपले.
तंबाखू तंबाखू तंबाखू.
तांबाखू नाही तर येऊन जाऊन तांबाखूच बसते. मटण आपण मरूस तर बी खायचं नाही. दोघांना माळा घालून यायच्या जाऊन.
तुम्ही फक्त 1.25 महिन्यात तंबाखू सोडा, मी जन्मभर चहा सोडते.
नाही
नाही नाही नाही. हा.
40 दिवस तुम्ही तंबाखू सोडायची आणि मी जन्मभराचा चहा मी सोडून देते.
2 दिवस, 2 दिवस बी सुटणार.
नाही मी तांबाखू सोडीन पण कवा तरी खाईनच, पण ते सुटत नाही एकदम. बाकीचं सांग, काही बी सांग. हा
तुम्ही 40 दिवस तंबाखू सोडायची आणि मी जन्मभर चहा सोडायची.
नाही तसं नाही होत मग.
कसं होणार?
कॅटलीनं प्यायला येईन काय जर मग बरं सोडणार आहे लागली सांगायला.
आपली पैन. हा, तुम्ही 40 दिवस सोडीना तर तुम्ही काय माया तलपीच्या नादी लागायला लागलात काय? पाणी आणि पाणी
अरे येऊन जाऊन माझ्या तांबाखू काय तू बी चालू कर खायला.
कोण मला आवडत नाही ती.
तंबाखू.
मला ती बघताच वास येते, उलटी येते बघितलं की त्याला.
बरं उठलंय का पाहन नको, उठ, ऊन होतंय पुन्हा.
राजा प्या, ज्याला चहा प्यायचा ज्याला तंबाखू खायची ते का काय अडचण नाही.
<laughs>
माणूस
पप्पा.
करा. सॉरी सॉरी सॉरी.
इंग्लिश बी येते आईला.
फोन फुटला असता ना.
नाक पुन्हा नाकातून रगत.
पप्पाच्या होते रे, पप्पाच्या हातात गायच्या होते रे, म्हणून त्यांना काय केलं नाही
काय
ऐक की, मला वाटलं इकडा पाय गटन आणि इकडा पाय आहे असं इकडा हात करा, मला तिकडला पाय पलट फटकून तोडणार त्याला.
लवकर बघितलं नाही तर नसतं.
मी काय करू? जीवनात चटक भरून मायावर पहिला लावाय बघते तर भाडं उचललं तुम्ही माया भाडं,
आज छटाक बर ना ते आहे काय वाढ
तुम्ही मायावर भाडं उचललं का सांगा आधी.
वाढ उचलले ऊस उचलाय पाहिजे होता ते.
हो, तुम्ही मायावर ऊस उचलणार आहे?
नाही नाही
नाही नाही, काटके आणा तिकडून ये.
तुम्ही ऊस उचलणार का मला सांगा आधी. तुम्ही मला मारणार आहेत का?
काटकी गवसरी
तुम्ही मारणार आहेत का मला सांगा? मारणार आहेत का? धरा धरा,
हा पप्पा.
त्याला बोलून नको उरक उरक लवकर.
मारा मारा, हा मारा मारा, हो द्या, हा मारा.
जेव्हा मारायचं नाही तेव्हा मारलं नाही.
मग जेव्हा मारायचं होतं केव्हा मारायचं होतं?
जा.
अरे नवीन नवीन लग्न झाल्यावर मग बायकोला ठोकायला मजा येते आहे का नाही?
नवीन नवीन लग्न झालं तेव्हा मग मजा केली आणि तुम्ही आता सांगायला लागलात की मारायला मजा येते.
आता काय, आता काय, आता मारायला कोण कोण लेकरं आहे तर काय म्हणते ना, पप्पा काय असले पप्पा असतात काय म्हणते.
लेकरं काय करते तर? लेकरं नाहीत काय म्हणेन.
ते बी शिकते ना पुन्हा हाणायचे, ते म्हणते मायला नवीन नवीन लग्न झालं हाणा.
तुम्ही आता शिकवा ना लेकराला, नवीन नवीन लग्न झाल्यावर मारायचं म्हणल्यावर ते बी ते शिकते.
हं?
पहिल्यापासून बूट नाही लावलं ना, आता लागले वाड उचलायला.
अरे बैलाला टाकाय उचललं ना, म्हशीला म्हशीला म्हशीला
बघा बघा, हात बी उचलायला. मी म्हैस आहे काय? म्हैस घरी राहिली या.
म्हशीला टाकाय. हे बरं,
तुम्ही मला बोलू नका आता, तुम्ही वाड उचल मायावर.
जा, नाही बोलत, चल पळ.
नाही बोलत, चल पळ.
नाही संगीत आला का नाही तो?
पण नाही येत ते.
तुम्ही मोळ्या बांधून मागतात ना मला, मोळ्या बांधताना मग देते ना तुम्हाला मोळ्या बांधून, मग बोलतात ना.
उरका बरं आता, बडक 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 हा ना.
एक दोन्ही कोयते एकसारखे दिसते,
आओ.
वाड गोळा करा रे दोन चार दिवस.
कसे ओळखायचे?
कोणची
नाही बाबा.
नाही की वेगळं आहे की हे वेगळं आहे, वेगळं आहे.
हो, निशाणी एक.
निशाण नाही की पिवळा कलर वेगळा येडा चिना.
हा.
चल बरं त्या बाप खुशाल वाढ उचल माझ्या अंगात मुंग्याच निघल्या होत्या.
काय?
हाणते का? ए, धर रे. उठा उठा उठा,
तर हातात यायला पाहिजे.
धर बरं बाय, चल बरं उठ. डान्स गावाकडे जायचे का दुसऱ्या कारखान्याला?
घेऊन जा.
खरं
कुठं बी आपलं, कुठं बी कुठं बी, जिकडं तुमच्या मन आहे इकडं चल म्हणले तिकडं, तिकडं म्हणले की तिकडं लगेच चलो चलो म्हणून तर माग.
जायचं का दुसऱ्या कारखान्याला? लग्न करायचं तुझे लग्न
द्या करून भाकरी बिकरी.
5 वर्ष अजून नग.
5 वर्ष न ग? मी शाळेला ना तुला बेट्या,
दाढी नाही ना आली अजून.
दाढी आल्यावर करायचं का?
अशी दाढी दाट भरडता आली पाहिजे इकडून इकडून.
त्याच्यामुळे बाहेर दाढी आली म्हणून बाहेर लगे लग्न करून दिलं.
अशी दाढी आली म्हणूनच तर लगेच दुसऱ्या दिवशी करून टाका.
<laughs> उठा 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 उठकी.
उठ रे, मी मला बायको करायला लगेच आता.
हा, कर कर, तू बी बायको करू.
दाढी मिशा काय नाही आलं.
तुझ्या सांगत कोणी बायको व्हायला तयार होईल चटकुनी. पोरगच बघावं लागेल बायको कराय तुला.
नाही होय. नाही, मला नाही करत लगेच.
सोन्या कोणाला टाकलं तू का भाडा? यार तुला बायको करायची काय? बायको करायची?
हो.
तुझ्या मिशा आल्यात का?
मी शाळा पण संगीत.
तुला दाढी आल्यावर बायको करायची का? ते 3 वर्षांनी? अरे ह्याचे 2 वर्ष वाढले, त्याचे 5 वर्ष, ह्याच्या 2 वर्ष अलीकडे आले रे.
नाही फिरतात मग एका मंडपात मी माघारी घेतो.
माघार घेतोस तू?
हो, मी माघारी
2 वर्ष माघारी.
फिरते तू किती एकाच मंडपात जमते मग.
घेतो. एकाच मंडपात हो माघारी घेतो.
चला मग तोडा मग ऊस. ज्याचं लग्न करायचं त्याची 5 पुढं आहे, त्याचं लवकर एका वर्षाने आधी करायचं.
एका मिनिटात लावतो मी पाच.
मग यंदाच गावाकडे गेलं की तुझे लग्न.
नाही नाही, मग नाही, मग दमन लावतो.
प्रीतम तुझे 5 लागली की तुझे यंदाच गावाकडे गेलं की लग्न नाही लागली. <laughs> लबाड कुठला.